आईनंतर जगात तुमच्यावर कोणी जीव टाकणारी कोणी व्यक्ती असेल ती म्हणजे बहीण असते. असं म्हणतात की देव सर्वत्र असू शकत नाही म्हणून त्याने आईचं निर्माण केलेली आहे. आई फार काळ असू शकत नाही म्हणून त्याने कदाचित त्याने आईला समर्थन पर्याय होऊ शकेल अशी बहीण निर्माण केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत पाठीशी उभी असते ती म्हणजे बहीण. आपण छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या त्या बहिणीला सांगू शकतो. सकाळपासून रात्र होते ती माझ्या बहिणीसोबत बोलल्याने. असं लग्नाला आता माझ्या ताईला 7 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि मला 3 वर्ष कंप्लीट झालेली आहे. पण एवढे वर्ष लग्न झाल्याच्या नंतरही आम्ही एकामेकाशी बिना बोलल्याने कधीही राहिलेलं नाही आहेत. अशी आहे माझी बहीण. लहानपणापासून आम्ही दोघेही एकत्र मोठे झालो. 25 वर्ष सोबत होतो, त्याच्यानंतर वेगळे झालो, तरी पण आमचं नातं जसं आधी होतं तसंच आहे. लहानपणापासून मस्त कधी भांडायचो, कधी रडायचं, कधी हसायचं, कधी एकमेकांचं चोरून खायचं. आपल्या छोट्या छोट्या सिक्रेट मैत्रिणींना सांगण्यापेक्षा आपल्या बहिणीला सांगायची. मी माझी मोठी बहीण अशी आईसारखी आहे आणि ती जरा शिस्तीने वागते, मी जरा खोडकरच आहे. खोडकर असली तरी आपल्या बहिणीवर लई जास्त जीव लावते. आणि नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार आहे. कसे आहात सगळेजण? बरे असाल? मी पण मस्त आहे आणि मजेत आहे. आणि आता मजेत का बरं आहे? कारण की मी मस्त सुट्ट्यांवर आलेली आहे ताईकडे. माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये आणलेलं होतं, हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल आणि सर्वांना सांगते पण मी. आणि इथे सकाळची मॉर्निंग सुरू होती आणि आज आम्हाला जायचं होतं आपल्या घरी वापस, कारण की सगळं काही झालेलं होतं. आणि म्हणूनच आई बघा, आई बसलेली आहे गुलाबजामुन करायसाठी. मस्त तिला पॅकेट्सचे गुलाबजामुन बनवायला खूप जास्त आवडते, म्हणून आम्ही पॅकेट्सचे गुलाबजामुन करणार होतो. आणि जायचं पण होतं आम्हाला, म्हणून माझ्या ताईकडून आमच्या सगळ्यांचा पाहुणचार होत होता. बघा, ज्या बहिणी लहानपणापासून मोठे झालेले आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे, आता एकमेकांच्या घरी आम्ही येतो जातो. तर आपली बहीण आली म्हणून आपण काय तिला चारायचं आणि ते आमच्या घरी आल्यानंतर आम्ही तिला काय चारायचं, आम्हाला असं विचार चालू असते. आणि बहिणीकडे आले म्हणून आयतं बसून खाण्याची सवय आम्हाला कुठेच नाही. कुठे पण गेलो तरी आम्ही समोरच होतो. म्हणून म्हटलं चला, आईने गोळे करून दिले, मी मस्त पण तेलातून काढले आणि चासणीत टाकले. तेवढ्यातच आजचा होता सोमवार, काल संडे होती, सुट्टी होती, आम्हाला पण जायचं होतं आपल्या गावी. म्हणून आज जिजूची होती ड्युटी, जिजू पण चालत होते ड्युटीला. मस्त छान बघा इथं फ्रेश झालेले होते, म्हणून आम्ही सगळेजण त्यांना बाय करायसाठी निघलेलो होतो. आम्ही 2-3 दिवसाच्या सुट्टीवर मस्त एन्जॉय करायसाठी पण आलो आणि हॉस्पिटलचं काम पण झालं. तेवढ्यातच मग अजून विचार केला की माझ्या वडिलांना करंजी खायची होती, म्हणून मंगलाताईंनीच आठवण केली की बाबूजीसाठी करंजी तुम्ही घेऊन जाल बा म्हणून. म्हणून जिजूने सकाळी जेव्हा स्वराला शाळेत सोडलं तेव्हाच मस्त खोवा आणून दिलं आणि मैदा आणून दिला आणि रवा आणि खोवा मैदा रवा याची आम्ही करंज्या करणार होतो. बघा इथे आमची मस्ती सुरू राहते. आम्ही दोघ्या बहिणी आणि आमचे नवरोबा मिळून एवढी छान मस्ती करतो की खूप जास्त खूप आनंदात आमचे दिवस चाललेले आहेत. आणि आमच्या परिवाराला कोणाचीही नजर लागू नको आणि सदैव असंच देवाने आमच्या परिवाराला सर्वांना खुश ठेवले पाहिजे, हीच कृपा आहे सर्वांकडून. आणि बघा आज होतं वालाच्या शेंगांची भाजी आणि मी माझ्या ताईला मदत करायसाठी नेहमी तत्पर राहते, तशीच आता इथं मदत करत होती. आणि इलायची पावडर होतं नाही म्हणून इलायची पावडर करायला घेतलं, मस्त इलायची भाजून घेतलं, मग त्याच्यानंतर त्याचं छान छान असं पावडर करून घेतलं मी.
घरात जरी दोन लोकं जरी वाढले बाहेरचे तरी आपल्या मुलांचं लई हाल होतं बाबा, कारण की मुलांचं जे शेड्यूल राहते ते वेगळंच होऊन जातं. कारण की त्यांचं जेवणं खाणं, आपण पाहुण्यांकडे सगळं काही लक्ष राहते, तर आपल्या बाळांकडे जरा दुर्लक्ष होते. बघा किती छान टमटम असे फुगलेले आहेत की नाही गुलाबजामुन, मस्त छान झालेले होते. जेवढे दिसायला छान झाले तेवढेच खायला पण सुंदर झालेले होते. मी गुलाबजामुन याच्या आधी पॅकेट्सचे घरी कधीच केलेली नव्हती, पण आज बघितले आईला करताना, तर म्हटलं चला आपण पण शिकून घेऊया. नवीन नवीन गोष्टी शिकायला मला पण जास्त आवडतात, ते पण खाण्याचे वस्तू. भांडे कपडे झाडझूडपासून आपण तर लई लांबच आहो बाबा, ते का आपल्याला कामं काही आवडत नाही. स्वयंपाकात भरपूर जास्त रस आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला करंजी करायला आता स्टार्ट करूया. करंजी करायची आहे म्हणून म्हटलं ते पण खोव्याची बरं का. आणि त्याच्यासाठी कढई तापवली, त्याच्यामध्ये 2 चमच मस्त तूप टाकून घेतलं आणि रवा टाकला, कारण की खोव्याचीच डायरेक्ट करंजी करायची नाही, त्याच्यामध्ये जरा तरी आपल्याला रवा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याला मस्त असं लालसर भाजून घ्यायचं, मस्त सुगंध येतपर्यंत, खायला खूप टेस्टी होते. ते झाल्याच्यानंतर म्हटलं चला खोवा टाकून घेऊया. खोवा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोव्यातलं जेवढं पण काय म्हणतात रे, असं सुखं सुखं असते की नाही, मग ते थोडंसं ओलसर होऊन जाते जर आपण असं भाजलं की. हे भाजून झाल्याच्यानंतर त्याला पण 5 ते 10 मिनटं फक्त भाजून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये घालायचं रवा. रवा घालून झाल्याच्यानंतर आपण जेवढे काही मेवे वगैरे असतील, ड्रायफ्रूट्स, ते सगळे काही त्याच्यामध्ये टाकायचं आहे. साखर पिसून घ्यायची आहे, साखर पण टाकायची आहे पिसलेली. पिसलेली साखर टाकून झाल्याच्यानंतर जर तुमच्याकडे चारोळ बिया असतील ते पण टाकून घ्या आणि मस्त असा खोबरा किस टाकून घ्या. हे बघा, हे घरचे खोबरा किस आहे. आईनी जस्ट मला खोबरा किस किसून दिलेलं होतं, तर मी इथे टाकून घेतलं. त्याच्यानंतर ते तर मसाला तयार झालेला आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला करायचे आहे, आपल्याला पाते रेडी करायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे मैदा. मैद्याचे पाते करणार आहेत. त्याच्यामध्ये चवीपुरतं असं मीठ टाकून घ्या. आणि आपली आई मदतीला नेहमी येतेच, मी हे तुम्हाला नक्की सांगत आहे. तर इथे बघा, आईला बरं पण नव्हतं तरी पण येऊन गेलेली होती मस्त. ती मला सांगत होती, बेटा असं कर तसं कर. आणि मैद्याला आपल्याला द्यायचा आहे मोहन. तर मोहनसाठी तेल गरम करायसाठी ठेवलेला होता. मीठ टाकून घ्या, तेल टाकून घ्या आणि मस्त छान मिक्स करा. आणि जे आम्ही इकडे काम करत आहोत, तर आम्हाला त्रास न दिल्यासाठी अहोंची ड्युटी लावलेली होती आम्ही इकडे. अहोंनी मस्त त्यांना खेळवायसाठी, म्हणजे खेळवत होते त्यांना दोघांना पण, ओमला आणि अयांशला. बघा, नारळ, काय म्हणतात ते, अनार छिलून दिलेलं होतं, ते ते खात बसलेले होते दोघेजण आणि एकामेकाच्या अंगावर खेळत होते मस्त. आणि माझं बाळ बघा अयांश त्याच्या घोडाच बसतो बा म्हणून लागलेला होता. आणि ओम जरा छोटा आहे तरी पण तो मस्ती एवढी जास्त करतो की भरपूर जास्त. अयांशला बघा किती खोडकर आहे की नाही. म्हटलं चला आता आई बसलेली होती करंजी करायसाठी, म्हटलं चला आपण पण मदत करून घेऊया. बघा हा मसाला दिसायला किती छान दिसत आहे की नाही, सगळे मेवे वरवर दिसत आहेत. तर पाते लाटून घ्या आणि जो साचा आहे त्या साच्यामध्ये तो पाता ठेवून घ्या आणि ते करंजीच्या जे मिक्स केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि करंजी रेडी झालेली होती. आई करंज्या करून देत होती तर तळायचं काम माझं होतं आणि बाकीचे साफसफाईचे कामं होते ते मंगलाताई करत होती. घरी पाहुणे आले तर लई आपल्याला कामं होतात. आणि त्याच्यानंतर हे सगळं काही बनवून झाल्याच्यानंतर पॅक पण करायचं होतं, कारण की आपल्याला घरी घेऊन जायचं होतं.
आमची ट्रेन होती 2-3 वाजताची, 2-3 वाजताची ट्रेन होती म्हणून आम्हाला लवकर इथून निघायचं होतं, कारण की हा नवा रायपूरमध्ये ताईचा क्वार्टर आहे आणि आम्हाला जायचं होतं रायपूरला. तर यावेळेस आम्ही ट्रेननी आलेलो होतो. ट्रेनचा पण प्रवास कसा होते हे पण बघूया. बघा, करंजी पण किती छान कुरकुरीत झाली आहे की नाही. मग ताईने वगैरे सगळे टिफिन पॅक केले, माझ्यासाठी पण गुलाबजामुन पॅक करून दिलं, आईसाठी पण करून दिलं, कारण की आई जाणार आहे आपल्या घरी आणि मी जाणार आहे आपल्या घरी. बघा, ताई पण किती दमलेली आहे, चेहऱ्यावरून सगळं काही दिसून पडत आहे. पण तिला सांगितलं की कमी दे रे बाबा, जास्त गोड घरी काही खात नाही. तरी पण तिचं असं असते, आईसारखंच आहे ना, माझी ताई पण तशीच, अरे घेऊन जा घेऊन जा, काही होत नाही बा. आई पण तिला सांगत होती कमी टाक बेटा, तरी पण ती काही ऐकत नाही. अयांशची आणि स्वराची इकडे मस्ती सुरू होती, काही पण सांगितलं तरी काही ऐकत नाही. स्वरा मोठी झाली असून पण ती छोटी आहे आणि आई सगळं काही त्यांना सांगत होती तरी ऐकत नव्हता. आणि हा माझा बाळ बघा, तिची चप्पलच खेळायला लागले होतं. अहोंनी गाडी आणलं, कारण की आम्हाला ते स्टेशनवर सोडून देणार होते अशी प्लॅनिंग होती, कारण की जिजूची ड्युटी होती म्हणून जिजू काही घरी आलेले नव्हते, म्हणून आम्ही सगळेच जण त्या पायरीवर बसून वेट करत होतो. तर 2 तर जसे जसे वाजले तेवढ्यातच जी या गडबडीमध्ये दोघ्या बहिणी जेवढ्या सिक्रेट शेअर करत होत्या, आता ते गोष्ट कमी झाली आणि बाळांकडे आम्ही जास्त लक्ष द्यायला लागलेलो होतो. बाळाचे काय काय सामान आणलं होतं, काय काय नाही आणलं होतं ते सगळं शोधत बसलेली होती मी आणि सगळं काही पॅक केलं. आणि अयांशचे पप्पा तर एवढे जिम्मेदारीचे आहेत की भरपूर जास्त सगळ्या गोष्टीमध्ये ते मला मदत करतात की हे तू आणलं होतं हे घेतलं का, ते आणलं होतं ते घेतलं का, म्हणून माझी जिम्मेदारी जरा कमी आहे, ते जिम्मेदारीचे जास्त आहेत, मी तेवढे नाही. तर असंच ना, तर चांगलं असतं, एक जण समजदार तर एक जण नटखटसारखं असते ना. तरी पण अयांशचे पप्पा मला खूप जास्त समजून घेतात. आणि आईसोबतचा दिवस हा आमचा लास्टचा होता. बघा, सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे, आता आम्ही निघण्यातच आहोत थोड्या वेळात. तर आई पण खूप लाड करत होती अयांशचा, कारण की लास्ट दिवस होता, ती पण आपल्या गावी जाणार आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आईची एवढे दिवस काळजी घेऊन खूप आनंदी आहोत आम्ही आणि आमच्यानी जेवढं आईसाठी झालं पाहिजे तेवढं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आणि ते देवाची कृपा की ते लवकर बरी व्हावं. हॉस्पिटलचं सगळं काही केलेलं आहे, आता देवाच्या भरोशावर सगळं काही आहे. आणि इथं बघा, मुलांचं मस्त करंजी खात बसलेले होते आणि मस्ती करत होते. माझ्या दादालाही करंजी भरपूर जास्त आवडली होती, त्यांनी 2 करंज्या खाऊन घेतलेल्या होत्या मस्त. आणि ओम दादाला पण खायची होती, पण तो छोटा आहे म्हणून त्याला काही देऊ शकत नव्हतो आम्ही. आणि असेच आमचे खूप छान छान दिवस गेलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ पाहून कसं वाटलं नक्की सांगा आणि काही चुकी झाली असेल ते पण नक्की कमेंट करून सांगा आणि कोणती गोष्ट तुम्हाला आवडली हे पण कमेंट करून सांगा. भेटूया आपण अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. आणि आमच्या बाळांचे बघा इथे नटखटवाले खेळ चालू झालेले होते. आमचा अयांश आता गावी जाणार आहे तर आपल्या ताईला परेशान करणार की नाही म्हणून तो तिला मस्त मारत होता. आणि यांची चुलबुल तर अशीच चालत राहणार आहे. माझा बाळ एवढा छोटू आहे पण त्याला घाबरायला मारायला खूप जास्त आवडते आणि स्वरा दीदीपासून तो दूर पण राहू शकत नाही. त्याला स्वरा दीदी.